नमस्कार, आज आपण राजापूरमध्ये आहोत आणि राजापूरमध्ये आपल्याकडे बऱ्याचशा दिवसापासून आपल्याला एक गोष्ट करायची होती की काही एक्सपेरिमेंट करण्यासाठी आपल्याला एका छोट्याशा जागेमध्ये काही झाडं लावायची होती. पण आपल्याकडे माकडांचा त्रास असल्याकारणानं पहिल्यांदा त्याच्यासाठी कुंपण करायला लागणार आहे आणि त्याच्यानंतरला आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचं जे काही काम आहे ते आज करायचं आहे. आज आपल्याला दुपारपर्यंत थोडासा टाईम आहे. इथे काही शेतकऱ्यांना आपल्याला भेटायचं आहे आज संध्याकाळी, पण दुपारपर्यंत टाईम आहे कारण शेतीची कामं चालू आहेत. तर चला, तोपर्यंत आपण आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपण काम करूया. मागे जर तुम्ही बघताय आपली सुपारीची वेगळी झाडं आहेत आणि केळीची झाडं आहेत. आपण जी काही लागवड केली आहे पप्पांनी त्याची झाडं आहेत. तर कुठे करायचं आहे, काय करायचं आहे हे तुम्हाला दाखवतो. ही जागा आहे ज्यासाठी पप्पांनी पूर्णपणे कंपाऊंड करून या जागेमध्ये आपल्याला काही नवीन नवीन झाडं लावायची आहेत. थोडी फुलझाडं असतील, मिरची असेल, काकडी असेल, ह्या जागेमध्ये आपण बनवू शकतो आणि त्याचा फायदा घेऊ शकतो. तर सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, पूर्णपणे हे जे काही रान दिसतंय, वेगवेगळी झाडं जी दिसत आहेत ती आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. आणि ते जे बांबू दिसत आहेत हे कंपाऊंड करण्यासाठी आपण लावलेले आहेत. ते असं पूर्णपणे आपल्याला कंपाऊंड करून घ्यायचं आहे, पूर्णपणे कंपाऊंड करून घ्यायचं आहे या पद्धतीचं. तर आज आपण ह्या गोष्टी करणार आहोत स्टेप बाय स्टेप, त्या मी तुम्हाला नक्की दाखवतो. पूर्ण दिवसामध्ये आपण ग्रीन नेट लावलं आहे. बाजूला इकडे काही साडी असेल, अजून काही ज्या गोष्टी आपण लावू शकत होतो त्या लावलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीनं आपलं रेडी झालं आहे. आणि आपण वरती तुम्ही बघताय तर वरती जाळं लावायचं काम चालू आहे. अजून तुम्हाला डिटेलमध्ये आज दुसरा दिवस आहे आणि आपलं कंपाऊंड जे आहे हे पूर्णपणे झालेलं आहे. आणि आज आपण मिरची लावण्यासाठी इथे जे काही प्रोसेस करायला लागते ती करून घेतली आहे आणि काम चालू आहे. तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीनं काम चालू आहे आणि आपण कुंपण पण कसं केलं आहे जेणेकरून माकडे येऊ नयेत. माकडांचा जो त्रास होतो, माकडे आल्यानंतरला बऱ्याचशा भाजीला नुकसान करण्याचं काम करतात, त्यामुळे आपण पूर्णपणे कंपाऊंड करून घेतलं आहे. आणि वरती बघूत कशा पद्धतीनं आपण मिरचीसाठी प्रोसेस करून घेतो. असं पूर्ण कंपाऊंड आपलं रेडी आहे आणि इथे मिरचीसाठी जी प्रोसेस चालू आहे, आई पप्पा काम करतात. आणि याच्यावरती शेण टाकून घेतलं आहे. हे जे आहे वरती मातीवरती, जसं आता पप्पा इथे टाकतात, हे शेण टाकायचं काम चालू आहे. जे मिरचीसाठी सर्वात चांगलं जर कोणतं खत असेल, मिरचीसाठीच नाही सर्व झाडांसाठी, तर ते शेणखत आहे. आणि त्याच्यासोबत आपले आपण भूवस्त्र आणि ग्रो मॅजिक याच्यावरती टाकणार आहोत. त्याआधी ग्रो मॅजिकच्या पाण्यामध्ये आपल्याला मिरची उभी करून ठेवायची आहे पाच मिनिटासाठी. त्यानंतरला आपल्याला त्याची लागवड याच्यामध्ये करायची आहे. असे पाट वरती करून घेतले जेणेकरून पाणी साचणार नाही. आता पावसाचा टाईम चालू आहे. आणि या पद्धतीनं बघा ही शेण कसं आहे या पद्धतीनं.
आपलं काम चालू आहे. टाका ना अजून असेल तर,
अरे बस करायला एवढ्या नंतर तुझ्यात टाका.
चांगलं असेल तर टाका, शेण जेवढं असेल तेवढं चांगलं आहे. या पद्धतीनं आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये आपल्याला स्टेप बाय स्टेप आता याच्यावरती मिरची लावायची, जेवढी बसेल. अजून जर जागा शिल्लक असेल तर आपण अजून लावू शकतो. लावताना तुम्हाला दाखवतो. हे कंप्लीट बनवून झालंय. आता आपण ग्रो मॅजिकचं पाणी बनवूयात आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ही आपली मिरचीची जी झाडं आहेत आपण बनवलेली ती याच्यामध्ये थोडा वेळ उभं करायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि आपण आपलं इंडिया ग्रोचं ग्रो मॅजिक ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. भूवस्त्र टाकायचं नाही आहे, भूवस्त्र लावताना टाकायचं आहे. तर ग्रो मॅजिक ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता हे ढवळून घेऊ पूर्णपणे. बघा ते मातीमध्ये ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये गेल्यावरती पूर्णपणे मिक्स होत आहे.
ढवला बोटाने.
ढवळून घ्या ते. ओके, पूर्णपणे काळं पाणी झालंय.
औषध बघा, पाणी बघा कसं झालं.
आई बसले, पप्पा बसलेत. आणि याच्यामध्ये आपल्याला ते आता झाक जी रोपं आहेत छोटी छोटी मिरचीची ती आपल्याला उभी करायची आहेत. ठेवा सर्वच पूर्णपणे बुडू दे त्याच्यात. हा, या पद्धतीनं
मस्त. हे बघ कसं आहे, असे आहे.
ग्रो मॅजिकच्या पाण्यामध्ये आपण मिरची पूर्णपणे उभी करून घेतली आणि ही ठेवू शकता तुम्ही पाच मिनटं दहा मिनटंपर्यंत ठेवू शकता. आणि याच्यानंतरला आपल्याला ती याच्यामध्ये लावायची आहे. तोपर्यंत आपण थांबूत. हे झालं की आपण लावायला घेऊयात ग्रो मॅजिकचं पाणी, त्याच्यासोबत ही मिरची. आता भूवस्त्र टाकून घेऊया.
होतो याच्यात
हा होतं त्याच्यामध्ये भूवस्त्र घेऊया कंप्लीट या ना, बाकीच्या झाडांना पण लागणार आहे ना.
किती सगळं होतो.
हा सर्व होता. भूवस्त्र आपण घेतोय. आपल्याला थोडंसं भूवस्त्र इथे वापरायचं आहे, एकदम कमी प्रमाणे, म्हणजे इथे पाव किलो पण नाही लागणार, एकदम कमी प्रमाणामध्ये वापरायचं. आणि बाकीचं आपण बाकीच्या झाडांना जे टाकणार आहोत, म्हणजे नारळ असेल, सुपारी असेल, त्यासाठी आता एकत्र करून घेतोय ग्रो मॅजिक आणि भूवस्त्र. बाकीचं उरलेलं आपण बाकीच्या झाडांना वापरू शकतो. त्याच्यामध्ये ग्रो मॅजिक मिक्स करू. आता ग्रो मॅजिक याच्यामध्ये आपण मिक्स करूयात. भूवस्त्र आणि ग्रो मॅजिक आपण याच्यामध्ये एकत्र करून घेतलेलं आहे पूर्णपणे. आणि यातलं एकदम थोडंसं आपल्याला इथे वापरायचं आहे, जास्त द्यायची गरज नाही आहे कारण आपला एरिया छोटा आहे. बाकीचा आपण इथे जी जागा शिल्लक आहे त्याच्यासाठी आपण नंतरला वापरू शकतो.
ह्या पद्धतीनं आता आपण काठीने होल मारून घेतोय आणि त्याच्यावरती
जास्त उंच गेलो. तू एवढी एवढी बुडव काय रे?
त्याच्यावरती हो तेवढी टाक. त्याच्यावरती आपल्याला ग्रो मॅजिक आणि भूवस्त्र त्याच्यानंतरला टाकायचं आहे. हे असे साईड साईडला खड्डे मारून घेतलेत, एकदम जवळ पण नाही मारायचेत. त्याच्यामध्ये आपण मिरची लावत घ्यायची. ह्या पद्धतीने आपण मिरची लावून घेतली आहे. असे खड्डे घेतलेत बघा या पद्धतीनं, आणि आपण मिरची लावून घेतोय. आई, किती दिवसामध्ये वाढते मिरची, मोठी होते?
तीन महिने ना,
तीन महिने लागतात मिरची व्हायला.
तीन महिने जातात. तीन तीन चार
अजून आपल्याकडे भरपूर जागा शिल्लक आहे. आपण स्टेप बाय स्टेप अजून बऱ्याचशा गोष्टी लावणार आहोत. फुलझाडं लावायचे,
तीन चार महिने, चार महिने लागतात रे.
तीन चार महिन्यानंतरला मिरची येते. आपली रोपं चांगली आहेत, आपली रोपं संपलेली आहेत आणि आपल्याकडे जागा पण संपली आहे. बस, ही इथे थोडी लावायची आहेत, ही इथे थोडी लावायची आहेत आणि ही अशी ही लावून झालेली आहेत.
थांब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आणि ही जेव्हा मोठी होतील खूप सुंदर दिसेल ते मी तुम्हाला दाखवेनच नंतरला मोठी झाल्यानंतर. आपल्याकडे आता हे ग्रो मॅजिकचं जे काही पाणी आहे, ग्रो मॅजिकचं जे पाणी आहे ते आता याच्या बुंद्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
हा एक रोप आहे पण
आणि भूवस्त्र आणि ग्रो मॅजिक आपण मिक्स करून ठेवलं आहे मगाशी जसं तुम्हाला दाखवलं, ते आपल्याला पूर्णपणे याच्या बुंद्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
इथं नको, ह्या इथं ह्या पाच
हे ग्रो मॅजिकचं आपलं जे पाणी आहे ते आपल्याला झाडाच्या बुंद्याला द्यायचं आहे, झाडामध्ये द्यायचं आहे, टाकून नाही द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतरला भूवस्त्र आणि ग्रो मॅजिक आपल्याला त्याच्यामध्ये परत टाकायचं आहे. आपण आता भूवस्त्र आणि ग्रो मॅजिक एक चिमूटभर टाकात बस झालं.
कमी कमी टाका, जास्त टाकता हो, जास्त टाकता वा,
भूवस्त्र ग्रो मॅजिक जमिनीमध्ये टाकतोय आणि नंतरला पूर्ण इकडे पसरून पण आपण घ्यायचं आहे, जेणेकरून खाली जर कोणता किडा असेल, वाळवी असेल, हुमणी वगैरे जमिनीमध्ये जर असतील तर ते झाडांना त्रास देणार नाहीत, झाडामध्ये पर्यंत येणार नाहीत, तिथेच मरून जातील.
जास्तच टाकलं.
या पद्धतीनं सर्वीकडे आपल्याला भूवस्त्र ग्रो मॅजिक टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीनं कंप्लीट. ही लाईन आता शिल्लक आहे, या लाईनला घ्यायचं आहे. एक चमचभर फक्त टाकायचं, जास्त टाकायची गरज नाही आहे त्याला.
बस या पद्धतीनं टाकून घ्यायचं. भूअस्त्र ग्रो मॅजिक काय करेल, जे जमिनीमध्ये जे काही किडे असतील त्यासाठी भूअस्त्र काम करणार आणि ते लॉंग टर्म राहतं. जोपर्यंत आपली मिरची वाढणार आहे, चार महिने पाच महिने हे जमिनीमध्ये तसंच भूअस्त्र राहणार आहे. ग्रो मॅजिक काय करेल, झाडाची जी ग्रोथ व्हायला पाहिजे, पांढरी मुळं वाढायला पाहिजेत, यासाठी ग्रो मॅजिक काम करणार आहे. त्यामुळे दोघांचा आपण कंबाईन एकत्र डोस करून देतोय कंप्लीट सर्व झाडांना. इथे बघा, इथे या झाडांना देऊन झाला आहे, तुम्ही बघाल इथे देऊन झालेला आहे. या झाडांना देऊ. आपण लावलेली आहेत मिरचीची रोपं आणि त्याच्यामध्ये एक जबरदस्त गंमत झाली आहे. जबरदस्त गंमत म्हणजे एक तुम्हाला वेगळा रिझल्ट दाखवतो की कशा पद्धतीने जर योग्य पद्धतीने जर आपण वापरून त्या गोष्टी जर करतोय तर काय होऊ शकतो. आपण आईला विचारूया काय काय वेगळं झालं. याच्या आधी आपण जे लावायची रोपं आणि आता आपण जे ग्रो मॅजिकच्या पानामध्ये जी रोपं बुडवून लावली आहेत त्याच्यामुळे काय झालंय हे आपण आईला विचारूया. आई मला सांग, आपण जेव्हा रोपं लावतो ह्याच्या आधी आपण लावतो त्याच्यामधला फरक आणि आता जे लावलेत ना त्याच्यामधला काय फरक झालाय?
मग आता आम्ही मिरचीची झाडं लावलेत ना, मिरची झाडं लावली पहिली की ती मरगळल्यासारखी होतात.
हां हां
आता ही झाडं आम्ही खताच्या पाण्यात बुडवून लावली, त्याच्यामुळे किती टुकटुकीत आणि आज सुंदर झाले.
हां अच्छा, म्हणजे आपण जेव्हा रोपं लावतो, आता जेव्हा तुम्ही इथे बघाल ना, ही जेव्हा आपण रोपं आताच लावली आहेत, एक दहा पंधरा मिनिटं झाली असतील, पण ती लावल्यानंतरला पूर्णपणे आहे ना, म्हणजे बोलतो ना मरगळल्यासारखी होतात, त्या पद्धतीनं होतात.
हां, तेव्हा मग
पण आता आपण जी ग्रो मॅजिकमध्ये मिक्स केल्या कारणानं ती पूर्णपणे टवटवी, जसं काय एक दोन दिवस त्यांना लावून झालेत त्या पद्धतीनं ती रोपं झाली आहेत. हा बेनिफिट आहे ग्रो मॅजिकचा. ग्रो मॅजिकचं पाणी करून किंवा ते पाणी ओतल्या कारणानं त्या पद्धतीच्या गोष्टी होऊ शकतात.
हो
आणि ह्या लावल्यावरती यांनी आता थोडक्यात काय ते जीव घेतलेला आहे.
घेतलेला आहे. एकदम टुकटुकीत झाले, चांगले सुंदर.
हा, नाही तर आता वरती ऊनही आहे, ऊन असल्यामुळे ते मरगळल्यासारखे होतात.
हो, पण हे खताच्या पाण्यामुळे चांगली झाली, मरगळली नाही.
येतोय? अच्छा अच्छा, ओके. म्हणजे हा बेनिफिट आहे ग्रो मॅजिक भूवस्त्र ह्या वापरल्याचा. आता हे कंप्लीट बघा लावून झालेलं आहे आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला परत एक्स्ट्रा अजून लावायच्या, एवढ्यावरती थांबवायचं नाही आपल्याला. ही जी काही जागा आहे ही पूर्णपणे कंप्लीट करायची आहे वेगवेगळ्या पद्धतीनं. आपलं कंप्लीट झालं आहे सर्व गोष्ट. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.